महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
महाड चिपळूण संगमेश्वर, पुढे लांजा राजापूर.
पुढे लांजा राजापूर, पुढे लांजा राजापूर.
दापोली खेड गुहागर, रत्नागिरी जिल्ह्यावर.
रत्नागिरी जिल्ह्यावर, रत्नागिरी जिल्ह्यावर.
हो, गणपतीचे दिवस इले, सगळ्यांचो आनंद गगनात मावाना. जो तो आपल्या परीन देवाची कशी सेवा करू जावा. पूर्वी काय होता, आमचे आजोबा वगैरे सांगत, त्या गणपतीची किंमत फक्त 1.5 रुपये होतो. आता खरा वाटायचा नाही, कारण दिवस भराले. आता तो.